नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघत आहोत राज्यातील धरणात पाणीसाठा किती आहे, ठीक आहे, आणि तुमच्या धरणामध्ये किती पाणी आहे. आता महाराष्ट्राचा डॅम स्टोरेज आपल्याला तपासायचा आहे. महाराष्ट्र राज्याचा जलसंपदा विभाग आहे, ठीक आहे. पहिली गोष्ट, तुम्ही जर नवीन आले असेल चॅनल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे, कारण अशा प्रकारची माहिती शेतकऱ्यांना कोणीही प्रोव्हाइड करत नाही, ठीक आहे. तर बघा, जलसंपदा विभागाने आज पाणी पुरवठा अहवाल प्रसिद्ध केला आहे. राज्यातील कोणत्या जिल्ह्यात किती पाणीसाठा आहे आणि कोणत्या धरणात किती पाणी आहे, त्याचबरोबर कोणत्या विभागात किती पाणीसाठा झाला हे आपण सविस्तर बघणार आहोत, ठीक आहे. आता छत्रपती संभाजीनगर बघूया पाणीसाठा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ठीक आहे, तुम्ही बघू शकता छत्रपती संभाजीनगर विभागामधील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आपेगाव जे धरण आहे, ठीक आहे, तिथे चौदा पॉईंट सत्तावन्न टक्के पाणी आहे. नंतर पैठण जायकवाडी धरण तिथे तेरा पॉईंट दहा टक्के पाणी आहे. नंतर बीड जिल्ह्यातील बोरगाव आहे, ठीक आहे, अंजनपूर धरण तिथे शून्य टक्के पाणी आहे. त्याबरोबर धनेगाव धरण जे आहे तिथे त्रेसष्ट पॉईंट एकवीस टक्के पाणी आहे. नंतर डोंगरगाव धरण आहे, ठीक आहे, तिथे सहा पॉईंट सहासष्ट टक्के. नंतर माळगाव धरण आहे, ठीक आहे, त्या माळगाव धरणामध्ये सहा पॉईंट सहासष्ट टक्के पाणी भरलेलं आहे. पूर्ण आकडेवारीनुसार माळगाव धरण तेरा पॉईंट दहा टक्के आहे. नंतर रोशनपुरी धरण बघा एक्केचाळीस पॉईंट अकरा टक्के तिथं. त्यानंतर सिसर मार्ग धरण बघा तिथं झिरो टक्के पाणी आहे. आणि कुठे गेलं वांगादरी धरण बघा तिथं पस्तीस पॉईंट एकाहत्तर टक्के आहे. तर हिंगोली जिल्ह्यातील जे सिद्धेश्वर धरण आहे तिथं त्रेचाळीस पॉईंट तीन टक्के आहे. नंतर येलदरी धरण बघा, येलदरी धरण बत्तीस पॉईंट पंचावन्न टक्के. नांदेड जिल्ह्यातील आमदापूर धरण सहासष्ट पॉईंट झिरो टक्के, ढालेगाव धरण त्याचबरोबर तीस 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 टक्के दिवाण धरण आहे. नंतर तीस टक्के दिवाण धरण आणि हे बघा हिरडापुरी धरण बघा तीन पॉईंट दहा टक्के आहे. नंतर सोळा टक्के किनवट धरण आहे तिथं दोन पॉईंट पंचावन्न टक्के. लोणी सांगवी धरण पंचवीस पॉईंट अठरा टक्के. निमगाव मानार धरण सहासष्ट पॉईंट सत्तावन्न टक्के. मंगळूर धरण तेरा पॉईंट बावन्न टक्के. मुगदल धरण एकोणऐंशी पॉईंट एकोणपन्नास टक्के. राजकली राजकाली धरण तेरा पॉईंट एकोणचाळीस टक्के. विष्णू धरण तेरा पॉईंट एकोणचाळीस टक्के. तर विष्णू धरण हे बघा एकोणीसशे नव्याण्णव टक्के एकोणीस टक्के. हे बघा आता पुणे विभागात पाणीसाठा बघा बघूया आपण. हे बघा पुणे विभागामध्ये जिल्ह्यातील दूधगंगाचे धरण आहे तिथं आता हे बघा आपण पुणे जिल्हा बघणार आहोत, तर कोकण विभाग कोकण विभाग बघणार आहोत, ठीक आहे. तर हे बघा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दूधगंगाचे धरण आहे ते चार शहाऐंशी पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के पाणी आहे. नंतर राधानगरी धरणामध्ये दहा पॉईंट दहा टक्के पाणी आहे. नंतर किल्लारी धरणामध्ये एक पॉईंट आठ टक्के पंच्याण्णव पॉईंट चौवेचाळीस टक्के येत आहे. नंतर माणिकडोहचे धरण आहे तिथे चौवेचाळीस पॉईंट नव्वद टक्के पाणी आहे. नंतर पवना म्हणून धरण आहे, पवना म्हणून एक्केचाळीस पॉईंट शहात्तर टक्के पाणी आहे, भरपूर पाणी आहे. नंतर भाटघर जे धरण आहे तिथं नव्याण्णव पॉईंट छप्पन टक्के पाणी आहे. नंतर खडकवासला जे धरण आहे तिथं अडुसष्ट पॉईंट छप्पन टक्के.
नंतर पानशेत धरण म्हणजे पानशेत धरण आहे तिकडून एकोणऐंशी पॉईंट बावन्न टक्के पाणी. नंतर टेमघर जे धरण आहे तर एकोणऐंशी एक हजार नऊ टक्के वारणा तालुक्यात पाणीसाठा आहे. ठीक आहे, आता वारणा तालुक्यात बघा एक्क्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के आहे पाणी. नंतर कोयना धरणामध्ये एक्क्याऐंशी पॉईंट सहा टक्के आहे, ज्याच्यामुळे वीज धरण आहे ते. ठीक आहे आपलं. नंतर बघा ब्याण्णव पॉईंट सत्तावीस टक्के पाणी आहे कुठं? सोलापूर जिल्ह्यातील भीमा उजनी धरणात अठ्ठ्याण्णव पॉईंट तेवीस टक्के. ठीक आहे, वीर धरणात ब्याण्णव टक्के. तर हे बघा आता पुणे विभागातील धरणामध्ये एकूण शहाऐंशी पॉईंट बत्तीस टक्के पाणीसाठा आहे, भरपूर पाणी आहे पुण्यामध्ये. आणि कोकण विभागातील पाणीसाठा बघा, कोकण विभागामध्ये पालघर जिल्ह्यामधील धामणी धरण ब्याण्णव पॉईंट सदुसष्ट टक्के, नंतर कावडसर धरण सत्याऐंशी पॉईंट पंचावन्न टक्के, नंतर मध्य वैतरणा धरणातील शहाण्णव पॉईंट सदुसष्ट टक्के पाणी आहे. तर रायगड जिल्ह्यातील जे ढोल पहाड जे धरण आहे तिथं सत्तावन्न पॉईंट एकोणऐंशी टक्के किल्लारी धरण आहे. त्यासमोर किल्लारी धरण किती आहे? चौऱ्याऐंशी पॉईंट शहाऐंशी टक्के आहे. तर पालघर जिल्ह्यातील धरण आहे ते पालघर जिल्ह्यातील धरणात सत्तावीस टक्के पाणी आहे. त्याचबरोबर हे बघा साठ टक्के भरलेलं आहे पालघरमध्ये. त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्याचं प्रमाण शहाण्णव पॉईंट चौतीस टक्के आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये भातसा जे धरण आहे तिथं एक्क्याण्णव पॉईंट त्रेपन्न टक्के आहे ठाणे जिल्ह्यात भातसा धरणात. नंतर पालघर जिल्ह्यामध्ये बघा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रमाण शहाण्णव पॉईंट चौतीस टक्के आहे, सर्वात जास्त प्रमाण सिंधुदुर्ग जिल्ह्यात दिसून येतो. नंतर ठाणे जिल्ह्यातील भातसा धरण हे बघितलं आपण. नंतर मानसा धरण बघा मोडक सागर धरण एकोणीसशे नव्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव टक्के म्हणजे पूर्ण भरलं आहे मोडक सागर. नंतर तानसा धरणसुद्धा नव्याण्णव पॉईंट एकोणचाळीस टक्के भरलेलं आहे. नंतर नंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी उर्दवा धाडकर धरण एक्केचाळीस पॉईंट पाच टक्के. कोकण विभागातील धरणांमध्ये ब्याण्णव पॉईंट सात टक्के पाणीसाठा आहे. सर्वात जास्त पाणी आहे कोकण विभागामध्ये, कारण समुद्राजवळ असं. ठीक आहे, राज्यातील सर्व विभागांमध्ये जवळपास एकोणसत्तर पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के पाणीसाठा जमा झालेला आहे. तर हे बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला शेतीविषयक आणि कृषीविषयक माहिती भेटत राहील. जय जवान जय किसान.